तुमच्या कीर्तीचा लख उजेड व्हावा तुमचा आनंद जगनात न समावा असं सुख समाधान तुमच्या पदरात पडत राहो तुमचा हा वाढदिवस जल्लोषात साजरा व्हावा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा जागृती नवरात्र तरुण मंडळाचे माजी ट्रस्टी अध्यक्ष माननीय राजभाऊ गायकवाड वार्द, यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक जागृती नवरात्र तरुण मंडळ अजयददा टोंटे मित्र परिवार राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे आपला श्वास आणि ध्यास आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोलापूर शहरात कार्याध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी वाढींसाठी प्रयत्न करत आहोत इतकेच नव्हे तर सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत हे संपूर्ण शहर आणि जिल्ह्याने पाहिले आहे असे असताना आपली प्रतिमा मलीन करण्यासाठी काहींनी जुबेर बागवान राजीनामा देणार अशा खोट्या बातम्या दिल्या आहेत आपण शेवटच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस व अजित पवार यांच्या सोबतच असणार आहोत असा विश्वास जुबेर बागवान यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना केला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी सर्व फ्रंटल सेल अध्यक्ष व सर्वसामान्य सोलापूरांना सांगू इच्छितो आजी दादा हे माझे नेते आहेत माझे आयडियल आहेत दादा हे संघर्ष यात्री आणि संघर्ष करणारे नेते आहेत मी अजितदादांचा कार्यकर्ता आहे मी एक लढणारा कार्यकर्ता आहे रडणारा नाही चुकीच्या बातम्या जे काही माझ्या माझ्याविरोधक पसरले जात आहेत आज सुद्धा एक बातमी मी पाहिली की मी शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी महापौर महेश कोटे या महेश अण्णा कोटे यांची भेट घेतली अतिशय चुकीची आणि निराधार बातमी त्या ठिकाणी पसरली जात आहे आजी दादा माझा श्वास आहे जिथे दादा असतील तिथे मी आणि आमचे संतोष भाऊ आम्ही असो सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद हे अजितदादानी मला दिलं होतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची निवडणूक ज्यावेळेस होती दोन हजार एकोणीसच्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी अजितदादरांनी मला उमेदवार दिली होती महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर सोलापूर जिल्हा नियोजनच्या सदस्यपदीची जबाबदारी मला अजितदादरेंनी दिली होती आणि एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कर्जत रायगड येथे अधिवेशन झाल्यानंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी आमचे मोठे बंधू संतोषबा पवार असतील कारदेश म्हणून मला त्या ठिकाणी प्रांताध्यक्ष सन्माननीय सुनीलजी साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आजीदादा पवारसाहेब यांनी आम्हाला दोघांना जबाबदारी दिली होती पक्षामध्ये घुसमट आमची होत आहे ही बालिशपणाचा कडस आहे आम्हा दोघांना प्रांताध्यक्ष तटकरे साहेब असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणी अजितदा असतील आम्हा दोघांना त्या ठिकाणी फ्री हँड आम्हाला काम करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली आहे भरपूर मुभा आम्हा दोघांना त्या ठिकाणी दिलेली आहे येत्या काळामध्ये सोलापूरमध्ये लोकसभेची किंवा अर्थात देशामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे महायुतीचे जे काही उमेदवार असेल त्याचा काम संतोष भाऊच्या नेतृत्वाखाली सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्षमपणे काम करतील माझी विनंती आहे माझ्या विरोधात केला जात आहे माझ्या विरोधात चुकीच्या बातम्या जात आहेत मी आपल्या शहराच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्यांना विनंती करतो कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये लोकदर्शन दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला